शेळगी परिसरात राष्ट्रवादीचे उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेस भरघोस प्रतिसाद मिळाला.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी प्रचारात मोठी बाजी मारली असून ठिकठिकाणी महेश कोठे यांना जनतेचा प्रतिसाद मिळतो आहे. ठिकठिकाणी औक्षण आणि पुष्पहार घालून महेश कोठे यांचं स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान शेळगी परिसरात मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांची पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा शेळगी ब्रिज, जिल्हा परिषद शाळा, पोलीस चौकी, Balshetti Nagar, Shivganga Nagar, Dharmarajnagar, Mahalakshmi Nagar, Balaji society, Adarsh Nagar, Mitranagar main road, Nataraj Nagar, Rahimangal कार्यालय मार्गे काढण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी करून आणि पुष्पहार घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं. पदयात्रेत नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. दरम्यान पालकमंत्री असताना विजयकुमार देशमुख हे शेळगी परिसरासाठी काहीही करू शकले नाहीत, तसंच 20 वर्षात काही विकास करू शकले नाहीत. मी नगरसेवक असताना केलेली कामं अजूनही शेळगीकरांच्या लक्षात आहेत. त्यामुळे यंदाच्या वेळेस संपूर्ण शेळगी परिसरातील नागरिक माझ्यासोबत असून मला प्रचंड मतांनी विजय करतील असा विश्वास महेश कोठे यांनी व्यक्त केला.
आज प्रभाग क्रमांक 2 मधून सुद्धा ही रॅली निघते आहे. एकचा थोडा भाग आणि 2 आणि या शेळगी भागामध्ये सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कारण शेळगी भागाची सेवा सुद्धा मी ह्या प्रभागाचा नगरसेवक असताना शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि ते कुठल्याही परिस्थितीत बदल हे घडवणार असं त्यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि विकास कामाच्या बाबतीत शेळगी फक्त माझ्याकडे एकच टर्म होतं, पण त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी काम केलं. इकडं जावळेतही इथं नगरसेविका असताना त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठा निधी मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हे सर्व शेळगीकर एक मधले असतील, दोन मधले असतील, सगळेजण जाणून आहेत आणि त्यामुळे मला खंबीरपणे त्यांची साथ मिळत आहे.